सांग भले.
दोन तिकीट.
आदरणीय परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी, आमचे बंधुद्वय, या गावचे प्रमुख नागरिक, पुजारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, नेरल्याचं बन आणि डांगे यांचा संबंध काय? लोकांना कोडं पडतं. डांगे इस्लामपुरात राहणार, बन नेरल्यात, पुजारी इथले, आणि डांग्यांचा संबंध काय? तर डांगे हे इथले तिथले नसून हे कौंडिन्यपूर, रुक्मिणीचं माहेर, तिथले राजा भीष्मक, रुक्मिणीचे वडील, त्यांच्या पदरी नोकरीला असलेले हे शिपाई. भगवान श्रीकृष्णानं रुक्मिणीचं हरण जेव्हा केलं तेव्हा राजा भीष्मकानं त्यांच्या संरक्षणासाठी म्हणून, वाटेत काय दगाफटका होऊ नये म्हणून जे सैन्य पाठवलं त्या सैन्यातले प्रमुख हे डांगे. पहिला मुक्काम अमरावतीला पडला आणि नंतर पुढच्या काळात ते पुंडलिकाच्या भेटीसाठी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला आले. इथे विठ्ठल रुक्मिणी पुंडलिकानं सांगितलं उभा राहावा, विटा टाकल्या तिथे. तिथे मंदिर बांधण्याचं काम या डांग्यांनी आणि बाकीचे जे सेवेकरी आहेत त्या सगळ्यांनी मिळून केलं. ते काम केल्यानंतर प्रत्येकाला कामं वाटून दिली. बडव्यांचं काम काय, बाकीच्यांचं काम काय. डांग्यांना काम दिलं की संध्याकाळी देव झोपायला जेव्हा जातायत तेव्हा त्यांच्या दोन्ही बाजूला एकानं तलवार घेऊन आणि एकानं भाला घेऊन चालायचं, आणि सकाळी जेव्हा दरबारात येतात तेव्हा अशा पद्धतीनं यायचं. म्हणजे देवांचं संरक्षण करायचं काम त्या डांग्यांच्याकडे आलं. पुढे अफजल खानाची स्वारी झाली, तुळजाभवानी फोडली त्याने आणि आता पंढरपूरचा विठोबा फोडणार अशी घोषणा केली. विठोबा फोडणार म्हणल्यानंतर बडव्याने एका खोल विहिरीत अवघड जाग्यात विठ्ठलाची मूर्ती नेऊन दडवली आणि सगळं पंढरपूर खाली झालं. ते पंढरपूर खाली झालं, त्यात हे डांगे कुटुंबीय कवठे महांकाळ तालुक्यातल्या त्या गावाला तिथेच राहिले. आणि ते आता सकाळी एकदा संध्याकाळी एकदा ड्युटी करण्यापेक्षा आपण इथं राहिलेले बरं, एक दोन लोक तिथे ठेवलेले बरं असा विचार करून त्या गावात ते राहिले, शेती केली.
विठ्ठल वीरदेवांच्या चरणी प्रणाम करून देवी वाघजाईच्या सानिध्यात वंदन करून 20 लोक आजारी पडले आणि अत्यवस्थ झाले की आपली संपत्तीची पोराबाळांना वाटण्या कसं करावं याच्यात आपली अंतिम क्षण खर्ची घालतात. पण अण्णासाहेबांनी म्हणजे आप्पांनी आपला शेवटचा क्षण सुद्धा पांडुरंगांच्या विठोबाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला पाहिजे, त्याला पुन्हा नवनिर्माण मंदिर नवनिर्माण केला पाहिजे अशी संकल्पना घरच्यांना सांगितलं. आणि आश्चर्य असं, विठ्ठल बीरदेवाची मंदिर बांधण्यास सांगितलं, यांनी हो म्हटले. आज बघा ना, ज्याला आपण बन म्हणतो, हे बन शब्द वनामुळे झालेले, हे वनच होता. एवढंच नाही, विठ्ठल बीरदेव जे म्हणतो, बीरदेव नाही ते वीरदेव आहे. व ला ब म्हणण्याची संज्ञा आमच्याकडे होती. आमचा वीरदेव आहे, पांडुरंग आहे, विठ्ठल आहे, जो विठेवर भक्तासाठी 24 तास वाट पाहत उभं राहणारा. युगे 28 युग ज्या भक्तांसाठी देव दारात विठ्यावर उभं राहिला म्हणून त्यांचं नाव विठ्ठल पडला. म्हणजे हा देव, देवासाठी आम्ही वाट पाहायची गरज नाही आहे. आमच्या मनात भक्ती असेल तर देवच आमची वाट पाहत उभे राहिलेले आहेत. असा हा सामान्य लोकांचा देव आहे विठोबा. मनी नाही भाव देवा मला पाव, देव अशाने पावायचं नाही. आमच्या देवाला काहीही वस्तू लागत नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम. तुम्ही कुठली दोन पानं आणून दिली, बेलाची पानं आणून दिला, तुळशीची पानं आणून दिले तर पान चालतो. दोन फुलांवर देवाचा काम भागतो. देव फुलं दिली, पानं दिली, फळं दिली आणि पाणी दिली, काही नाही जमलं, पाणी जरी अर्पण केलं तरी देव प्रसन्न होतो. देव काहीही मागत नाही. सर्व सृष्टी निर्माण करून आमच्यासाठीही खाऊ पिऊ दिलेले देव त्यांच्यासाठी काय मागणार? फक्त आम्ही देवाची पूजा एवढ्यासाठीच करतो आम्ही देवाच्या अंगावर पाणी घालतो, देवा पावसाच्या रूपाने एवढं पाणी आमच्यासाठी दिलंय आणि ही पाणी मी असंच नाही वापरणार, आणि ही पाणी मी असंच नाही वापरणार, ही पाणी थोडंसं तुला अर्पण करतो आणि अर्पण केले तर मी वापरत असलेले पाणी हे तीर्थ बनेल माझ्यासाठी. तुझ्या कृपेनेच पाऊस पडला, तुझ्या कृपेनेच ऊन पडला, तुझ्या कृपेनेच हवा, तुझ्या कृपेचीच ही माती, हे सगळे तुझ्या कृपेने आलेले अन्न आहे आणि तुझ्या तुला अर्पण करतो आणि मी प्रसाद म्हणून स्वीकार करतो. याकरिता आम्ही देवाला केवळ अर्पण करून प्रसाद करण्याकरता पूजा करतो. केवळ मनापासून एक प्रार्थना केली तर देव प्रसन्न होतो. देव नेहमी देतच असतो, त्याच्या प्रती वापस काहीही मागत नाही. आणि मंदिर एवढ्यासाठीच आहे, आम्ही सगळे सामूहिकरित्या यायला पाहिजे, देवाची bhajan आरती केला पाहिजे, सामूहिक प्रार्थना आपण केला पाहिजे एवढ्यासाठी. नाहीतर आपल्या घरात देवाऱ्यावर सुद्धा आमचं पांडुरंग आहे, विठ्ठल रखुमाई आहे, बीरदेव आहेतच. पण सामूहिक प्रार्थना नावाची गोष्ट आहे. आम्ही सामूहिक इथे सगळेजण आलो तर एकमेकांची सुखदुःख विचारता येतं, एकमेकांना मदत करता येतं आणि एकमेकांना सहाय्य करता येतं. यासाठी सामूहिक प्रार्थना देवाच्या निमित्ताने करावं लागतं. आणि लोक प्रबोधन काय घरातल्या देवाऱ्यासमोर करणार आहोत थोडी नाही, हे लोक प्रबोधनाचा आध्यात्मिक चिंतनाचा काम मंदिरासमोरच होणार, देवाच्या निमित्तानेच होणार. एवढंच नाही, आम्ही जी वेगवेगळी आमची सांस्कृतिक कला प्रदर्शन आहे, आम्ही bhajan म्हणतो, डोल वाजवतो. आम्ही डोल काय आता देवाऱ्यासमोर वाजवणार आहे? नाही, आमच्या देवासमोरच वाजवायला पाहिजे. त्याच्याकरता एक व्यासपीठ तयार होतो. नृत्य करणारी, नाटक करणारी, kirtan करणारी आणि गायन करणारी आणि वेगवेगळे कला प्रदर्शन करणारी सगळ्यांकरता देवाची यात्रा ही एक व्यासपीठ असते. डोळे झाकून नव्हे, डोळे उघडी ठेवून आपण भक्ती श्रद्धा केली पाहिजे. असा भक्ती सेवा करण्याची शक्ती सामर्थ्य क्षेत्राधिपती विठ्ठल बीरदेव सर्वांना देवो अशी प्रार्थना करत.
चांग भले.